दादा काय ते बारीक बाळाचं खेळ आणलंय राव, तुम्हाला कळतं का नाही राव?
काय रे? अरे karnya, हे काय बारीक बाळाचं खेळ नाही का?
मग काय
अरे गरम झालं की फॅन फिरवायचा असा, त्यामुळे आणलंय ते.
कसा
हे बघ ऐक, हे बघ हे बघ.
बरं हो इथं घाला ना थोडे,
अरे, तिथं हवा घालतेत का karnya?
मग गरम नाही होत का?
चल हे बघ, हवा लागते का?
हा हा, लय भारी लय भारी. इथं इथं इथं
चल ते घाल येत. ओ आयुष्यवाणी, थांबा थांबा, कुठे चालले हो?
काय रे? अरे पिंटू शेटच्या घरी चालले.
पिंटू शेटच्या घरी?
हा. काय?
कशाला हो?
अरे त्यांची बायको नाही ना घरी, मग त्यांनी स्वयंपाकाला बोलवलंय.
अच्छा, म्हणजे स्वयंपाकाला चालले का?
हम्म.
फॅन घेऊन जाता का?
बघू.
स्वयंपाक करून गरम होईल ना तुम्हाला.
वा वा, आयला भारी गाड्या गोळ्या नेऊ काय?
आपला फॅन कशाला द्याचा?
नाही नाही नको, मला लागतंय.
काय माणूस आहे, आत्ता देत होता.
आईला म्हणजे घेऊन जातो म्हणलं की लईच भुरट्यावानी निघाले घेऊन.
जापळ.
जातो मी, पळा.
द्या इकडे, त्या वहिनीला देत होता आयुष्य मला द्या आता हवा घालायचा चला.
ए,
खाऊ दे खाऊ दे खाऊ द्या बावकी, निवांत खाऊ द्या.
हा.
अलीकडे जरा मारती ती.
मारती.
हा बावकी, गायला तर खायला टाकलंय आता.
हा. हा.
चला गावातून मस्तपैकी चहा पिऊन येऊ.
चला.
चला.
प्या चहाच प्या तुम्ही. अरे काय बाड्या, चहाच प्या ते नुसता गावात. अरे तिकडे ते आयुष वहिनी पिंटू शेटच्या घरी गेली ना.
कशाला?
अरे स्वयंपाकाला.
का पिंटू शेटच्या घरी पंगत बिंगत आहे काय?
अरे पंगत नाही, पिंटू शेटची बायको घरी नाही ना म्हणून.
घरी नाही बा.
आयला. चला जेवायला जाऊ मग आपण आणि काय
जेवायला आता काही जेवण करायचं का तिथं जाऊन?
मग?
बांड्या, पिंटू शेटची बायको घरात नाही, आयुष्य स्वयंपाक करणार, पिंटू शेट तिच्याकडे बघत बसणार, म्हणजे घरामध्ये दोघच असणार. बघ बाबा, काही बी होऊ शकतं. आम्ही तर तुला सांगायचं काम केलंय, आता तू ठरव काय करायचं ते.
माझ
ए बांड्या, काहीतरी आनंद व्हायच्या आत त्या पिंटू शेटला आडवा तुम्ही. आत्ताच पाहिले आम्ही गावात, कळलं का? नाही तर आयुष्य वहिनी तुझ्या हातातून जाईल.
हा, आणि एकुशाल तिथं बोंबलत जेवायला निघाले. अरे काय
भाऊके चला तुम्ही.
हा.
हा
बर चला.
हा.
जमलं आपलं, चला आपलं.
ओ भाऊ की थांबा, हळूहळू चला जरा. काही जेवण काय संपत काय तवा जाऊ जीव.
ते जेवणाचं कुणाला पडलं हिथं?
मग?
अरे तिथं आयुष्य एकटी आहे, पिंटू शेटनी त्यांची इज्जत बिज्जत लुटली तर हा किती मोठा अनर्थ घडली.
हा. हा.
इज्जतीचा सवाल आहे. चला लवकर.
हा, चला पटापटा. काय काय हळूहळू चाललं पळा.
पिंटू शेट
का रे?
कुठे चालले?
घरी चालवतो जरा.
घरी का?
हा.
पिंटू शेठ, या तुमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी आहे ना आज तुमच्या जेवणाची सोय केलेली आहे. मला माहिती आहे तुमची बायको घरी नाही म्हणून.
हायला बंड्या, तू खरा कार्यकर्ता आहे गड्या. तसं मी आयुष्य वहिनीला सांगितलं होतं, पण ते काय अजून घरी आलेलं दिसत नाही, त्यामुळे जाऊ दे, तुझ्या घरी जाऊ आपण जीव.
पिंटू शेठ, ही किती मोठी भाग्याची गोष्ट आहे बघा ना. इतका मोठा नेता एक सामान्य म्हणजे कार्यकर्त्याच्या घरी जेवायला येते. हा, उदाहरणच आहे का नाही हे?
हा मग तर बरोबर आहे ना. तरी पिंटू शेट तुम्हाला अजून माहित नाही भाऊ की एवढा भारी स्वयंपाक बनवते ना, मला कंटाळा आला की मी तिथेच असतोय जेवायला, बरोबर का नाही?
हा, तुम्ही फक्त माझ्या हातचा एकदा स्वयंपाक खाऊन बघा.
हाय काय, चालते चालते, तुझ्या घरी जाऊ. अरे शेवटी कसं कार्यकर्त्यांच्या घरी जेवायला गेलं पाहिजे.
हा, चला ना मग, चला.
चला चला चला
हा बंड्या, घरी लिंबू बिंबू आहे ना? कारण कसं आहे, मला जेवणात आहे ना लिंबू जास्त लागतं.
सगळ्या पिंटू शेठ, काळजी करू नका तुम्ही.
हा
हे काय कार्यकर्ते नेते सगळे मिळून कुठे चालले आज?
मंदा, ही एवढे मोठे नेते आज या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी जेवायला यायला लागलेत.
हा हा होय,
अख्ख्या गावात जाऊन सांगतो ही गोष्ट,
बर बर चालतंय. काय पिंटू शेट, कोमल वहिनी नाही काय घरी?
नाही, कोमल जरा माहेराला गेली म्हणून बंड्याच्या खास आग्रह असतो त्याच्या घरी जेवायला चाललोय मी.
हा बरं, चांगलंय चांगलंय, भारी कार्य करताय.
गावात सांगतो. चला पिंटू शेठ,
चांगलं.
चला चला चला.
उशीर करू नका.
चला चला.
कधी येते मी पिंटू शेठ? अर्धा तास झाले माणूस बसले.
आयशू, अगं तू काय करते इथं पिंटू शेटच्या दारात?
अगं पिंटू शेठच्या घरी आले होते स्वयंपाक करायला, त्यांची बायको बाहेर गेली वाटतं आणि त्यांना नाही हॉटेलचं खायचं.
हा
मग ते सकाळी माझ्याकडे आले होते घरी, म्हणले मला जरा स्वयंपाक करशील का?
बरं,
आले बसले किती वेळ, अर्धा तास झाले बसले, पण पिंटू शेठ कुठं दार लावून गेला तपासच नाही.
पिंटू शेट येणार पण नाही घरी. अगं पिंटू शेट त्यांच्या कार्यकर्त्याच्या घरी जेवायला गेलेत आणि तू इथं वाट बघते होय त्यांची.
बाई म्हणजे मला इथं स्वयंपाक करायला बोलवलं आणि ते जेवायला गेले. मरू दे, मी तरी कशाला थांबते, मला लय काम पडलेत घरी.
चल.
चल मरू दे.
अरे काय बंड्याला का तू, हा एवढा आग्रह असतो मला जेवायला बोलावलं आणि तुझ्या घरात आलं तर तुला तेल नाही, मीठ नाही, पीठ नाही, कसं जेवाय घालणार मला तू?
पिंटू शेठ, पिंटू शेठ, तुम्हाला आज आहे ना मटनच खाऊ घालतो आणि माझ्याच हातचं खाऊ घालतो.
अरे
आता 10 मिनिटात जाऊन सामान घेऊन येतो मी.
काय मटण खाऊ घालतो? एक तर मला डॉक्टरनी सांगितलंय पिंटू शेट तुम्ही बाहेरचं खाऊ नका, तुम्हाला त्रास होतोय, म्हणून तुझ्या घरी जेवायला आलं तर तुझी अशी बळबळ वैर.
तुम्हाला कोण बाहेरचं खा म्हणतंय? अहो तुम्ही आज या कट्टर कार्यकर्त्याच्या जेवायला आले, सामान घेऊन ना तुम्ही.
आता तू सामान घ्यायला जाणार, घेऊन येणार, करणार
हा, लवकर
अ पिंटू शेठ, सामान आलं 500 रुपये द्या बरं.
हाय का? आता मी आता तुझ्या घरी एक तर तू स्वतः जेवायला बोलावलं आणि वरून परत सामान आणायला माझ्याकडूनच पैसे घेतो वैर.
द्या की पिंटू शेठ,
हाय तू बंड्या ना,
तुम्हाला एकदम फर्स्ट क्लास पैकी चिकन खाऊ घालतो का मटन?
हा मटणच आणा आपले.
धर आणि लवकर ये जरा, टाइम लावू नको.
मटनच आणतो, मटनच आणतो. हा हा भाऊकी, पिंटू शेटवर लक्ष ठेवा.
हा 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 नका काळजी करू होली.
आलो 10 मिनिटात आलो.
हा
हा हॅलो, हा हा येतो येतो, एक अर्धा एक तासाने येतो तिकडे मी. हा चालतंय, ठेवू का?
पिंटू शेठ, एक काम करता का, भाऊकी येते तवर सामान घेऊन तवर आपलं शेंगा पांगवा लागा. चला.
ए दुसऱ्या, अरे पिंटू शेटला शेंगा बांगवायला लावतो का?
काय बरं एक काम करा, तुम्ही तिथं बसा, मी शेंगा पांगवतो. हा चल.
हा बर चल ये.
खायच्या शेंगा तवर?
नाही नाही नको नको.
नको?
आईला पिंटू शेटला आता घरी अडकविलंय. मला इकडं गावातच लय वाटू थांबावं लागन, पण एकट्याला थांबून जमणार नाही राव, बोर होईन मी लय. कुणीतरी टाइमपासला बघावंच लागन गडे मला. आईला सरपंच आहे, आईला भारी टाइमपास होईल सरपंचापाशी. अ सरपंच,
चल येऊ का बांडा?
अ सरपंच 2 मिनिटं थांबा ना.
काय रे? अरे बांडा, मला एक मिनिट सुद्धा थांबायला वेळ नाही, लय काम आहेत बघ.
अहो 2 मिनिटं थांबा, तुमच्यासोबत अर्जंट काम आहे माझं एक. हा बसा बसा, 2 मिनिट, 2 मिनिटं बसा फक्त, बसा खाली.
अर्जंट काम आहे का? बरं अरे बोल, असंच बोल. बरं बोल चल.
मग हा
अय अर्जंट काम, अरे बोल ना.
अहो विचार करतोय, 2 मिनिटं विचार करायला तरी द्या ना.
झाला का विचार?
नाही विचार झालाय, पण बोलायला कुठून सुरुवात करायची ह्याचा विचार करतोय मी. 2 मिनिटं थांबा फक्त. कसं आहे तुम्हाला माहिती ना, माझं डोकं जरा फास्ट चालत नाही, स्लो डोकं आहे, विचार करायला वेळ लागतो ना.
कर कर पटापट कर.
काय
काय नाही काय नाही पिंटू शेठ.
अरे काय हो भांड्याला का कवा गेलाय, अजून किती टाइम झाला?
हा
हा मला भूक लागली का?
ये काय गर्दी बिर्दी असन किराणा मालाच्या दुकानात येईन, एवढं काय तेव्हा. शेंगा खान तुम्ही.
अरे कवर शेंगा खातो, मगापासून शेंगाच खातोय ना, का शेंगा खाऊन पोट भरू? खराब होईन पोट माझं सगळं.
एक काम करतो, आता शेंगा भाजून आणतो, भाजलेले शेंगा खा. आतापर्यंत कच्च्या खाल्ल्या ना तुम्ही, भाजून खा. हा आणू भाजून?
शेवटी शेंगाच खाणं आहे ना, भांगून खाणं आहे काय कच्चा खाणं आहे काय, खाणं तेच आहे.
मग उकडून खाता का?
तुला ना गप्र बाबा, तू आधीच एकटा भुकाने माझ्या डोकं उठलंय.
येते ना, येते ना बावकी, एवढा वेळ का लागतोय काय कळणार राव.
अरे बाहेर जायचं नाही म्हणून याच्याकडे आलोय, नाही तर पैसा कमी नाही का माझ्याकडे, बाहेर गेलो असतो पण जाता येत नाही मला बाहेर.
मला माहिती आहे ना बापूंनी किती कमवून ठेवले, पण काय आता डॉक्टरनी सांगितलंय म्हणल्यावर काय नाही इलाज आहे.
हा?
मस्त.
golu dada, अहो, फॅनच पळा ना.
अरे इकडं आण. दाबून धरतन कसा पळत हे बघ.
आयला
पळाला का?
मला वाटलं झाला बिघड माझ्याकडून.
ए काय रे बंड्या, काय करतो तू इथं?
तुम्ही नाही का सकाळी मला म्हणले आयशू पिंटू शेटच्या घरी स्वयंपाक करायला गेली म्हणून, तर मी पिंटू शेटला घरी जाऊ दिलं नाही, त्यांच्या माझ्याच घरी अडकून ठेवलंय.
काय? हा. होय. अच्छा.
आज आपल्याला फुल दिवसभर टाइमपास करायचा
म्हणजे पिंटू शेट त्यांच्या घरी गेलं नाही होय? तुझ्याच घरी अडकून ठेवलं का?
आहे. माझ्याच घरी अडकून ठेवलंय.
चल बरे बंड्या, एक महत्वाचं काम आठवलंय, तेवढं जरा करून येतो आम्ही.
बसा ना थोडा वेळ.
अरे तेवढं महत्वाचं काम करून आलो ना मग दिवसभर तुझ्यासोबतच टाइमपास करतो ना.
बरं लवकर या, टाइमपास करायचा आपल्याला, लवकर या.
आलोच, चल रे कारणे.
येईन येईन, नका काळजी करू, येईन.
अरे काय येईन येईन, नका काळजी करू. अरे का दुपारची पार संध्याकाळ होत आली तरी अजून भांड्या येतोय, पैसे घेऊन गेला आणि सामान अजून आहे ना. ते काय मला माहित नाही. मी आता चाललो, मी बघतो माझं माझं काय करायचं.
पिंटू शेट कुठं कुठं?
कुठं काय कुठं, तू काय मध्ये येऊ नको आज सांगतो ना, लई टोले देईन तुला मी. आधीच माझ्या डोकं लई सटाकले का बस तू जरा
अहो पिंटू शेट थांबा, येईन भावकी. काय आले एवढं किराणा मालाच्या दुकानात गर्दी असेल म्हणून ते थांबले असतात. एवढं वाट बघून सुद्धा तुम्ही असे नाराज होऊन गेल्यावर काय भावकीला काय वाटत माहिती का तुम्हाला?
गप्पाय तो.
पिंटू शेट थांबा की हो.
काय थांबा, इथं बांड्याचा पत्ते नाही, काय थांबा.
आईला.
आयला लई भूक लागली गाड्या, खायचं नियोजन काहीतरी केलं पाहिजे.
ओ पिंटू शेट, अहो तुम्ही इकडे गावात काय फिरताय?
अरे चाललोय जरा.
अहो तिकडे ती आईशी वहिनी वाट बघून बघून कंटाळली ना.
आ
आणि मग अहो पार ती स्वयंपाक करायला आली ना तुमच्या घरी.
होय.
हा. आयशू वहिनी आणि तुम्ही दोघं एकत्र आणि तो स्वयंपाक, काय ते मजा.
आयला झाला का आता घोळ? बर जाऊ का मी?
गोळ? अहो पण गोळ झाला कोणामुळं? कोणामुळे गोळ झाला? अहो त्या बांड्यामुळं. त्या बांड्याने आहे ना तुम्हाला त्याच्या घरी अडवून ठेवलं आणि तुम्हाला इकडे येऊ नाही दिलं.
हा काय?
अहो काय पिंटू शेट, एवढी नामी संधी तुमच्या हातातून हुकली राव.
अरे नामी नाही, ही सोनेरी संधी होती माझ्या हातातला का.
आणि मग?
ह्यो बंड्या मला काय म्हणला, तुम्ही माझ्या घरी जेवाय चला, मी तुम्हाला जेवाय घालतो. आणि माझ्याकडून पैसे घेऊन म्हणला मी सामान घेऊन येतो, पैसे घेऊन गेला माझ्याकडून आणि अजून येतोय.
अहो कशाच सामान घेऊन येतोय ते, गावामध्ये टाइमपास करीत बसलाय.
टाइमपास करतोय का तू?
हा.
अहो पिंटू शेठ, त्या बांड्याचा डाव होता. आयुष्य वहिनीला तुम्हाला आहे ना घरी एकत्र भेटून द्यायचं नव्हतं त्याला.
त्या बंड्याक नंतर बघतो, पहिलं मी आयुष्य जातो.
जा जा जा.
म्हणजे आज कसा तुझ्या घरी दिवस गेला ना सगळा कळलंच नाही बाई.
कशा निवांत गप्पा मारल्या भारी आपण.
लय भारी वाटलं आज, तू काही म्हण. हा ना.
अगं काय आयुष्य तू इथे होय? बर चल घरी लवकर स्वयंपाक कर, लय भूक लागलेली मला आता.
ओ पिंटू शेट, आता नाही मी येणार. तुमची किती वेळ वाट बघितली होती घराला कुलूप. आता मला माझ्या घरचं उरकायचंय सगळं.
आयशू अगं तू आली होती तर मला फोन तरी करायचा एक.
अहो हा, पण पिंटू शेट मोबाईल नेमका माझा घरी राहिला होता, मी चार्जिंगला लावला आणि घरीच विसरले.
हा ते काय झालं, एक लय महत्वाची मीटिंग होती पंचायत मध्ये, म्हणून तिकडे गेलतो. आता लय भूक लागली, चला पटकन जाऊ.
काय पिंटू शेट खोटं बोलता, म्हणे मीटिंग होती. तुम्ही तर तुमच्या कार्यकर्त्याच्या घरी जेवायला गेलते ना, तिकडे नाही जेवले का?
कशाचे कार्यकर्ते फुकाटचे देते आधीच स्वतः. मला एक तर 500 रुपयाचा चंदन लावून गेलं भांड्यात ह्यो.
हा?
आता जाऊ दे बघा, आता आता मला माझं उरकायचंय घरी, आता नाही काय मी यायचे. एक काम करा वाटलंच तर तुम्हाला लईच भूक लागली असेल तर मग तुम्ही, मी डबा पाठवून देते कुणाकडे तरी स्वयंपाक करून.
हा, मग डबा कशाला पाठवते, मी जातो स्वतः.
पण लगेच नाही हा, मला लय वेळ लागेल स्वयंपाकाला, तास दीड तास जाईल.
बरं चालतंय, मग तास दीड तासाने येतो मग.
बरं पिंटू शेट मी काय म्हणते, तुम्हाला लयच जर भूक लागली असेल तर माझ्या घरी ना सकाळचं शिळं पडलेले ते खाऊन घ्या.
शिळ नाही नाही शिळ नको. मला शिळ पचत नाही, पोटाला त्रास होतो माझ्या ना. मी एक काम करतो, मी तासा दीड तासाने तुझ्याकडे येतो. आता सध्या ना मला एक लय महत्वाचं काम आहे, मी तेवढं करून येतो फक्त. हा जाऊ का?
मी काय म्हणत होते, ते कुत्र्याला टाकणार होते तेवढं तुम्ही खाल्लं असतं, वाया जाईल ना म्हणून.
काय
जाऊ दे चल.
बांड्या, तुझ्यामुळे आज माझा चान्स हुकलाय.
मला पण तेच पाहिजे होत.
तुझ्या का आता मी बघतो दम जरा तू.